Shri Shivlilamrut Adhyay तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव मंगलधामा, निजजन हृदय आरामा, चराचर फलांकित द्रुमा, नामा नामातीत तू. इंदिरावर भगिनी मनरंजना, षडास्य जनका शपरी ध्वजदहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सदोजात वामघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, गंगाधरा भोगीभूषणा, सर्वव्यापका अंधकमर्दना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू. हे पयफेन धवल जगज्जीवन, द्वितीयाध्यायी कृपा करून अगाध सुरस आख्यान शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसी कथेची रचना, वदवी पंचमुकुट पंचानना, शौनकादिका मुनिजना. सूत सांगे नैमिषारण्येनी इक्ष्वाकुवंशी महाराज, मित्रसह नामे बुभुज, वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडवजा पृथ्वीवरी. पूतना वासने करोन घातले उर्वीस पालाण, प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रुबणगे मावळली. तो एकदा मृगया व्याजे करून निघाला धुरंधर चमू घेऊन, घोरांधर प्रवेशला विपिन, तो सावजे चहूकडून उठली. व्याघ्र वृक्र रीस वनकेसरी, मृग मृगी वनौघ वानर वानरी, शशक जंबुकांच्या आहारी, संहारित नृपवर. चातक मयूर बदक कस्तुरी कुरुंग जवादी बिडालक, नुकुल राजहंस चक्रवाक, पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिले जीव बहुवस, त्यात एक मारिला राक्षस, महाभयानक तामस, गतप्राण होऊनी पडियेला. त्याचा बंधू परमदारुण, तो लक्षिता झाला दुरून, मनी कापट्य कल्पून, म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्रसह पातला स्वनगरास, असुरे धरिला मानववेश, कृष्णवसन वेष्टित विशेष, द्रवी स्कंदी घेऊन या नृपासी भेटला येऊन. म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण, अन्नशाखा सुवास करीन, देखोनी सुर नर भुलती. राये ठेविला पाकसदनी, त्यावरी पितृतिथी लक्षोनी, गुरुवशिष्ठ घरा लागोनी, नृपश्रेष्ठ आणिला. भोजना आला अब्जनंदन, तो राक्षसे कापट्य स्मरून, शाकांत नरमास शिजवून, ऋषीस आणूनी वाढिले. त्रिकालज्ञानी वशिष्ठ मुनी, सकळ ऋषींमाजी शिरोमणी, कापट्य सकळ जाणूनी, मित्रसह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस, जेथे आहार न मिळे निशेष, मी ब्राह्मण मज नरमास, वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेणे सर्वथा, बोलवा सूपशास्त्री जाणता. तव तो पळाला क्षण न लागता, गुप्त रूपे वन आपुल्या. राव कोपला दारुण, मज शापिले काय कारण, मीही तुझ शापिन म्हणून उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी, मदयंती नामे पुण्यखाणी, रूपे केवळ लावण्य हरिणी, चातुर्य उपमे जयी शारदा.
मदयंती म्हणे राया दूरदृष्टी पाही विचारुनिया. शिष्ये गुरूसी शापावया अधिकार नाही सर्वथा. गुरूसी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोललीस साच ते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याच प्रपदांवरी जल टाकी मित्रासह. तो जाणूपर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथुनी कल्माषपाद नाम त्याचे. वशिष्ठे जाणुनी वृत्तांत रायासी शाप देत. म्हणे द्वादश वर्षी होशील मुक्त येसी स्वस्थान आपुल्या. गुरु पावला अंतर्धान. मग कल्माषपाद राक्षस होऊनी क्षुधाक्रांत निशिदिनी वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर विशाळ देह कपाळी शेंदूर. विक्राळ वदन बाहेर शुभ्र दंत दाढा वाढिलिया. जीव भक्षिले आसपास वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमार डोळस द्वादश वर्षी देखिला. सवे त्याची ललना चिमणी दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुणी भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत. अरे तू मित्रसह राजा पुण्यवंत. गोब्राह्मण प्रतिपाळक सत्य माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी करुणा भाकी पदर पसरी. सवेची जाऊनी चरण धरी सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा महत्पाप घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा कैसा पावसी अंतकाळी. ऐसे करुणा भाकिता कामिनी निर्दय भक्षिला तेची क्षणी. अस्थिपंजर टाकुनी तिये पुढे दिधला. तव ती दुःखे करोनी आक्रोशे कपाळ पिटी धरणी. मृत्तिका घेऊनी घाली वदनी कोण वणी सावरी तिथे. मग तिने शाप दिधला राजा ते तुझो अलोट विधी हरिहरांते. म्हणे दमयंती संग सूर ते प्राण जाईल तेची लक्षी तेची क्षणी. कोणे एका स्त्रीचा संग सोहळा तुझ न घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा गेल्या गोळा अस्थिपतींच्या. तात्काळ प्रवेशली अग्नी. इकडे द्वादश वर्षी शापमुक्त होऊनी राव स्वनगरा येऊनी वर्तमान सांगे स्त्रियेसी. येरी कपाळपिटी आक्रोशे करुनी म्हणे झाले वंशखंडन. पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरून प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन न करी कोणे स्त्रियेसी संभाषण. खदिरांगाराची सेज आजपासून झाली तुझ लागी जाणपा. परम तळमळी राजेंद्रे जैसा सापळा कोंडिला व्याघ्र. की महाभुजंगाचे दंत समग्र पाडोनी गारुडी दीन करी. की नासिकी वेसण घालून महावृषभ करीती दीन. की वनी निरंकुश वारण धरून क्षीण करती मग. तैसा कल्माषपाद भूप होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशावया कुळदीप आपण धर्मशास्त्र पाहतसे. तेथीचे पाहुनी प्रमाण वशिष्ठे दमयंतीस भोग देऊनी अमोघ वीर्य पडता पूर्ण दिव्यपुत्र जाहला. तेने पुढे वंश चालिला. असो तो राव मृगयेस निघाला. यथारण्य तथा गृह वाटे नृपाला भोग त्याजिले सर्वही. मनात मनोज विकार उठत विवेकांकुशे काम इव आवरित. म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत्य ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन प्राक्तन विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवूनी भोगल्याविण न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त वनी हिंडता मागे पाहत. तो पिशाच भयानक अत्यंत रायापाठी उभे सदा. दंपत्ये पूर्वी मारिली ती ब्रह्महत्या पाठीशी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी परी कदा काळी न सोडी. न सोडी स्वप्नी जागृतीत महाविक्राळ दात करकरा खात. राये व्रत केली बहुत दान देत बहुसाल. ऐसे हिंडता राव भागला मिथुना नगरी समीप आला. वनश्री देखता आनंदला परी ब्रह्महत्या पाठीशी उभी. वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळभारे डोलत. पोपळी रातांजन विराजित केळी नारळी खर्जुरिया. चंपक जाई जुई मालती मोगरे पुन्नागराज शेवंती. मलयागर कृष्णागार जाती जपा करवीर कोविदार. वडपिंपळ औदुंबर पारिजातक बकुल देवदार. कपित्थ बिल्व अंजीर अर्जुन पिचुमंद कंदप्ते. ऐशिया वनामाजी नृपती क्षण एक पावला विश्रांती. परिते पाठीशी पापमती ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवास रमणी की निधान जोडे रंका लागुनी. की क्षुधितांपुढे उचंबळोनी क्षीराब्धी जैसा पातला. की मर्त्यच्या मुखात अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी जाहला. तैसा तापसियांमाजी मुकुटमणी शिष्यांमादी सर्वे घेऊनी. महाराज तपस्वी गौतम मुनी तये स्थानी पातला. राये घातले लोटांगण दाटला अष्टभावे करुण. उभा ठाकला कर जोडून करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन पापे संहारती संपूर्ण. तू विलोकीसी जरी कृपा करून तरी रंक सहस्त्रनयन होय. यावरी तो महाराज गौतम कल्मषपादा पुसे कुशलक्षेम. राज्य राष्ट्रज प्रजा अमात्य परम सुखे करुणी नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र स्वधर्म आचरती की समग्र. पशुसेवक पुत्र कलत्र समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करून समस्त आहेत क्षेम कल्याण. परंतु आलासी वाटते दुरून आनंदघन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपुले दुस्तर ऋषींप्रती निवेदिले. गौतम म्हणे परमपवित्र भूकैलास गोकर्ण क्षेत्र. तेथून मी आलो अपार महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत. सुर असुर किन्नर सेवित अर्धमात्र पीठ जे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जाण. तेथे इंदिरे सहित जनार्दन तप गहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा मृडानी सहित शिव उभा. कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा तेथेची शोभा न वर्णवे. इंद्रसनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वसती अहोरात्र. जेथीचे पाषाण तरुवर समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदयरत्न जेथे करी अनुष्ठान. वशिष्ठ भृगु जामदग्न्य गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पाहावया मृडानी नायक मंडप घसनी होतसे देख.
नारद तुंबर गायक जेथे गाती शिवलीला. गोकर्णाभोवते समग्र उभे अखंड देवांचे भार. मुखे गर्जती शिव हर हर आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष अष्टनायिकांचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायक सुरस तोषविती महेशा ते. ते अति उत्तम स्थान तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित चारिद्वारे मणिमय खचित. ऐरावतारूढ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन पश्चिमेसी वारुणी रमण. उत्तरेसी वैश्रवण प्राणप्रिय शिवेचा. कर्पूर गौर भवानी सहित गवगवीत तेजे विराजित. भूकैलास साक्षात माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान त्याभोवते महासिद्धीचे पूजन. त्याभोवते कात्यायनी आवरण अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाळ समग्र जोडोनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी अखंड आराधिती पिनाकपाणी. रायासी म्हणे गौतम मुनी मीही वसतो सदा तेथे. वर्कट क्षेत्री लक्ष व शूरे जाण तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावस्या संक्रांती सोमवार प्रदोष पर्वकाळ शिवसागर. समुद्र स्नान करिता समग्र फळ होय सकळ तीर्थाचे. रावण कम कुंभकर्ण विभीषण याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान. ते निर्वाणा लिंग दशानने जाण कैलासाहुनी आणिले. गणेश स्थापिले ते लिंग ऋषी म्हणता सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग श्रवण वाट पाहती. यावरी सूतवक्ता निपुण रावण मातेसी कैकसी अभिधान. ती नित्य लिंग पूजनाविन जाण उदक प्राशन न करीच. पंचधान्याचे पिष्ट करुनी लिंग करी कामना धरून. व्हावे रावणाचे कल्याण जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शकरीतीचे लिंग नेऊनी समुद्री टाकले द्वेष करुणी. त्या लागी रात्रंदिन रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागून मी मुख्य आत्मलिंग आणि तो जाऊन. कैलासाप्रती द्विपंचवदन जाता झाला साक्षेपे. तप आचरला दारुण जो चतुष्षष्टी कला प्रवीण. जेणे वेदांची खंडे करून सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत शिवासी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत केले त्याने स्वामी पुढे. आपुले शिर छेदुनी स्वहस्ते शिरांच्या तंती करुनी स्वरयुक्त. दशमुख गात प्रेमभरित उमानाथ संतोषे जेणे राग उपराग भार्यांसहित. मूर्छना शरीर कंपित सप्तस्वर ताल संगीत शास्त्रप्रमाण गातसे. गद्यपद्म रचना नाना कळा गीत प्रबंध अखंड नाममाळा. गाता प्रीतीने शिवलीला शंभू तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा इच्छित माग तुझ प्रिय जे का.
दशकद्वनयन म्हणे कामांतका आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जी सुंदर ऐसी ललना देई सुकुमार. ऐकुणी संतोषला कर्पूर गौर भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्याची प्रभापूर्ण ऐसे लिंग काढिले हृदयातून. की ब्रह्मानंद रस मुरून दिव्यलिंग ओतले. सहस्त्र बाल सूर्यन पवती सरी ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी. दिधले रावणाचे करी जे अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनांचे ध्येय ध्यान जे सनकादिकांचे देवतार्चन. वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म जे अज अजित अनाम. सच्चिदानंदा निर्वाणधाम योगी आराम पावती तेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे जेणे रचिली इच्छा मात्रे. ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे ते लिंग ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष त्रिदोष शमन. लावण्य सागरीचे निधान त्रिभुवन सुंदर ललना ते. जी अपर्णेची अपर प्रतिमा देई ऐसी मज सर्वोत्तमा. सच्चिदानंदा पूर्ण ब्रह्मा नामा अनामातीत तू. शिव म्हणे हिची प्रतिमा विशेष निर्मू न शके विधीश. भोळा चक्रवर्ती महेश म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणोनी स्कंदी घेतली स्कंदजननी. दिव्यलिंग हाती घेऊनी लंकानाथ चालिला. दक्षिणपंथे जाता सत्वर गजबियले सकळ सुरवर. गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलासी देऊन पंचवदन हासतसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ तो धावेला आता स्नेहभरीत. इकडे भवानी स्तवन करीत हे पद्मजा पद्मज तात धाववेगी. वारी जननयना इंदिरावरा निगमागम वंद्या सुहास्य वक्त्रा. हे नीलपयोद्धर गात्रा धाववेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरक मुरभंजना हे दशावतारा पीतवसना. हे मदनकांत कमानरंजना हे जनार्दना जगद्गुरो. हे कोटी मनोजतात श्रीधर असुरमर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना कोठे मिळविली ऐशी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरून न्याहाळून पाहे हिचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण अत्यंत कुरूप देखिली. भुवयासाठी अमंगळपूर्ण वृद्धगाल बैसले दंतहीन. गदगदा विप्रहासे देखून टाकुनी रावण चालिला. मग रमाधवे तये स्थळी स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिदली. शिव म्हणे सत्यवचन ते तुज नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडे दावून सवेच लपविल तत्त्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून स्वहस्ती निर्मिली रूपसंपन्न. मयासुराचे उदरी जाण उत्पन्न झाली तेची पै. तिच्या स्वरूपाची प्रती नाही नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती काद्रवेय चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विंशती नेत्राचे चत्वरी पट्टमहिषी पतिव्रता. मयासुर करील कन्यादान वरी एक शक्ती देईल आंदण. सप्तकोटी मंत्राचे गहन सामर्थ्य असे तिजे माझी. ते निर्वाण सांगाडती न शक्ती तुझ प्राप्त होईल लंकापती. महाशत्रुवरी निर्वाणी ती प्रेरावी त्वा सत्य ते. ऐसे ऐकताची रावण परतला लिंग घेऊन पूर्वस्थळाशी आला जाण. तो गजानन गाई राखी. गजाननाचे स्तवन देव करीती कर जोडून म्हणती दिव्यलिंग सोडवून स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थला एकदंत. तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवीत चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊन लघुशंकेस बैसावे तेही कर्म अनुचित. तव तो सिद्धिबुद्धीचा दाता विप्रवेशे गाई राखिता. त्यासी लंकानाथा म्हणे तत्वता लिंग हाती धरी रे. विप्र म्हणे लंकापती माझ्या गाई रानोराणी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा बाईन न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती. लिंग देत विप्राच्या हाती दूर जाऊन एकांत क्षिती लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना करावया पवित्र झाला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर लोटले न सावरती अनिवार्य. एक घटिका लोटता इभवक्त्र हाक फोडी गर्जोनी. माझ्या गायी गेल्या दुरी हे आपुले लिंग घेई करी. रावण न बोलेची निर्धारी हस्तसंकेते थांबा म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडी गजानन. एवं घटिका झाल्या तीन कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत न सरेची वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य. पुन्हा एकदंत हाक फोडी राक्षसा आपले लिंग सांभाळी. म्हणून ठेविले भूमंडळी अक्षय स्थापिले कदाकाळी. ब्रह्मादिका उपटेना पृथ्वीसहित अभंग. एकची झाले दिव्यलिंग रावण धावे सवेग. अशौच अपवित्र क्रोध भरे लिंग उपटिता डळमळी कुंभिनी. महाबळे दशमुखा पाहे उपटुनी परी न उपटे तया लागुनी. अखंड अभंग जाहले गुप्त झाला गजानन. गायी पृथ्वीत जातील पुन्हा रावण एक गायीचा कर्ण धावोनिया धरियेला. तोही न उपडे तया लागून. मग तेथेची केले लिंगपूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊनी ते नित्य करी शिवपूजन. आदिलिंग हे जाणोनी करीती अर्चन सुरऋषी. रावण कुंभकर्ण विभीषण तेथेची करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करुनी देव जिंकिले रावणे. मयासुर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती.
लक्षपुत्र नातू गणती सव्वा लक्ष जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र अष्टदशाक्षौहिणी सेनाभार. जेथीच्या अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा ऐसा गोकर्णीचा थोर महिमा. वर्णू न शके मधवा ब्रह्मा येणे आम्हा तेथून जाहले. मिथुलेश्वराच्या यागा कारणे आम्ही येत असता त्वरेने. अद्भुत एक वर्तले तुझ कारणे कथा तेची सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ त्याखाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळीण अमंगळ अति अपवित्र देखिली. सर्व रोगवेष्टिता पूर्ण जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपिती भरोनी हस्तपाद बोटे गेले झडूनी. परम कुत्सित कुलक्षण कैचे अन्न उदक तियेते. दंतहीन कर्णहीन गर्भीच तियेचे गेले लोचन. कर्ण नासिका जडोनी किडे पडले बुजबुजीत. अंगाचे चर्म गेले झडोनी वस्त्र पडिले पडिले गळोनी. धुळीत लोळे चांडाळीन पाप पूर्वीचे भोगीत. तिचा मरणकाळ जवळी आला जाण. वरते पाहिले आम्ही विलोकून. तो शिवे धाडिले दिव्य विमान तिये लागी न्यावया. दशभुजा पंचवदन शिवदूत बैसले चौघे जण. कोटी सूर्य तेज विराजमान प्रभा शशी समान एकाची. कोणी अग्नितेजे विराजत भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखीत वाद्ये वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे ऐके नृपती मग तया प्रती पुसिले. हे दिव्यलिंग विमान घेऊनी कोणाचे करू आता उद्धरण. ते म्हणती तया चांडाळीणी लागून शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या तयांसी पुसिले हिणे पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण त्याची कन्या सुमित्रा जाण. आपुल्या सौंदर्य गर्वे करून कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली तारुण्यमध्ये स्वधर्मे विसरली. जारकर्मे करू लागली बापे शिकविल्या नायके. तो हे जाहली गरोदर लोकनिंदा करीती समग्र. मग बापे केश धरुनी सत्वर बाहेर घातले इयेसी. मग ही हिंडता देशांतर कोणी एक सभाग्य शूद्र. त्याने इथे स्त्री करुणी सत्वर समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्य झाली बहुत. ही अत्यंत मद्य मासी रत पुष्ट झाली बहुत घृणित लोचन उघडीना. शूद्र घेऊनी दासीदास गेला क्षेत्री कृषिकर्मास. हे क्षुधित आठवणी मामास शस्त्र घेऊनी चालिली. मध्ये माजली उघडी लोचन हा बस्तची आहे म्हणून. गोवत्साचे कंठी जाण पापिणी सुरी घाली तसे. ते अट्टहासे ओरडत गायी हुंबरती अनर्थ करीत. हिने कंठ छेदोनी गृहात वत्स नेले त्वरेने. डोळे उघडूनी पाहे पापिणी मग गोवत्स ओळखिले तेच क्षणी. तेव्हा तिने शिवशिव उच्चारुनी म्हणे करणी न कळता केली. मग अर्धवत्स मांस भक्षुनी उरले टाकी बाहेर नेऊनी. लोकात उठविले पूर्ण गोवत्स मारिले व्याघ्राने.
त्यावरी ही काळे मृत्यू पावत. तो येऊनिया यमदूत येस नेले मारीत. बहुत जाचीती निर्दयपणे. कुंभीपाकी घालीती असिपत्रवनी हिंडविती. तप्त भूमीवरी लोळविती. स्तंभ कवटाळीती तप्त जेका. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन. हिचे काही आहे की नाही पुण्य. ते म्हणती शिवनाम उच्चारुनी. गोवत्सवध हिने केला. मग यमे दिधले लोटून. चांडाळ योनीत पावली जनन. गर्भांध कुश्चळ कुलक्षण. विष्ठामूत्रे भरली सदा. श्वानाचे उच्छिष्टे भक्षी जाण. तव मायबापे गेली मरून. मग ही हाती काठी घेऊनी गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्वकाळ लक्षुनी गोकर्ण क्षेत्राप्रती संपूर्ण यात्रा चालली. घोषगहन नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोष अपार. शिवभक्त करीती वारंवार. त्यांच्या संगे ही दुराचार चांडाळीणीही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी. पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे येवेळी. बहुत पापिणी मी आहे. हाका फोडीत हात पसरुनी. तो प्रदक्षिणा करीती भक्तजन. एक बिल्वपत्र नेऊनी तिचे हाती घातले. ते त्रिदळ चाचपुनी पाहत. मुखी घालावया घालावयाची नाही वस्त. म्हणून रागे भिरकावीत. ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण. बिल्वदळे पडले शिवपूजन. शिवभक्तांसह जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन. हेही करीत तैसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडले आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत शिवगणी सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पाहुनी बसत शिवविमानी तेधवा. आपुले पूर्वकर्म आठवूनी करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिले. गौतम म्हणे ऐका राया सादर. तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुनी अर्चिका. ऐसे बोलुनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्रास राहाराये पूजिले सांग. अंतरी सप्रेमी अनुराग उमारंग तोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवित दिव्य विमान. विमानी बसले शिवगण परम तेजस्वी दैदिप्यमान. अनंत विजांचे रस पिळवणी मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्य गर्जती एक वेळा तेणे सु रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुणी वृंदारक. मित्रासह दिव्य देह पाहुनी झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्राधिपदे ओलांडुनी नेला मिरवित शिवपदा. स्वरूपता मुक्ती पाहुनी शिवरूप मिळाला आनंदघन. धन्य शिवरात्री व्रत पाहुनी धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य तेणे इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराळ जैसे विराजित. की निधाना भोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्यालंकार. देऊनी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुनी.